काही पेट्रोल पंप ड्राय झालेले आहेत आणि प्रचंड गर्दी आहे पेट्रोल पंपावर. अफवाच आहे, बाजूला जिल्हाधिकारी पण आहेत, सत्य लोकांना कळू द्यायला.
Yes, yes, आपण एक
नाही, मी माहिती घेतो.
नाही नाही माहिती नाही. असं काही नाही.
खूप गर्दी झाली.
आपण प्रश्न होतो.
असा काही विषय नाही. हे अफवा पसरल्या गेलेले आहे. कलेक्टर साहेब माझ्याजवळ आहे. म्हणजे कोणी अफवा विश्वास ठेवू नये. सगळे पेट्रोल पंप चालू आहे, सगळ्या ठिकाणी डिझेल पेट्रोल सगळ्यांना नागरिकांना मिळेल, त्याच्यात कुठे अडचण
पेट्रोल पंप चालक मालक संघटनेने सुद्धा स्पष्ट केले भूमिका, कसल्या पद्धतीचा स्ट्राईक होणार नाही.
स्ट्राईक वगैरे काही नाही. आपणच आपल्या माध्यमातून सांगा, ह्या अफवा आहे.
पोस्ट पोस्ट फिरते आहे, ती फेक पोस्टवर काही कारवाई होणार का त्याच्याबद्दल?
कारवाई करू ना. कोणी कोण हे फेक पोस्ट पसरतोय, काय पसरतोय, तिथे शासन पोलीस पोलीस यंत्रणा तिची चौकशी आणि त्याच्यावर कारवाई.
पोलीस आपण
याच्यामध्ये आज आम्ही प्रत्येक डिपार्टमेंट वाईज निधीची मागणी आजच्या मीटिंगमध्ये ठेवलेली. गेल्या वेळेस गेल्या वर्षी पाचशे छप्पन कोटी हा निधी आपल्याला मिळाला होता. यावर्षी आम्ही एक हजार कोटीची मागणी आम्ही केली आणि वेगवेगळ्या डिपार्टमेंटला गेल्या वेळेसपेक्षा जास्त वाढून निधीची मागणी आम्ही केलेली आणि आम्हाला खात्री की अर्थमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, आपल्या या उपमुख्यमंत्री असतील, आपल्या जिल्ह्याला या येणाऱ्या डी पी डी सी आढावामध्ये आपल्याला निधी वाढून मिळेल अशी आम्हाला खात्री.
प्रत्येक वेळेला विरोधकांचा आरोप राहायचा की निधी भेटला नाही, निधी भेटला नाही. यावेळेला कोणत्या विरोधकांनी तो आरोप केलेला नाही. तुम्ही कसं समाधान केले, काय?
स- म्हणजे मला तरी वाटतं आतापर्यंत इतिहासात पहिल्यांदा असं जिल्हा नियोजनची बैठक झाली असेल की खेळीमेळीच्या वातावरणात कोणीही विषय काढला नाही की आम्हाला निधी मिळाला नाही.
शांततेत झाली, शांततेत गेले.
आम्ही निधी सगळ्यांना कसा निधी सगळ्या तालुक्यांना असेल, शहराला असेल, वेगवेगळ्या भागात असेल, सगळ्याला निधी कसा मिळेल त्याच्यासाठी आम्ही नियोजन केलं.
हरिभाऊ बागडे असं म्हटले की अंबादास दानवे फार प्रेमाने वागत होते, मॅनेज झाले की काय?
नाही, विकासाच्या कामाला तुम्हाला सांगतो मॅनेज वगैरे विषय हा वेगळा आहे, पण विकासाच्या कामाला सगळे येऊन एकत्र येऊन कसं नियोजन करायचं, काय करायचं, कसा <coughs> खर्च करायचा, पुढचं कसं नियोजन करायचं, याच्यासाठी सगळे एकत्र येऊन नियोजन केलं.
बंदोबस्त फार मोठ्या प्रमाणात होता. मात्र अंबादास म्हटले की आम्हाला डर राहणं जरुरी आहे तुमच्यावर.
<coughs> पोलीस बंदोबस्ताचा विषय म्हणजे हे त्यांचं काम, कोणाचं? पोलीस खात्याचं. हे आमचं काम. आम्ही थोडं त्यांना पत्र दिलं की पोलीस बंदोबस्त द्या.
जिल्हा नियोजनच्या वेळेस बंदोबस्त असतोच, गर्दी होती इथं, कारण बैठक चालू असताना अनेक जण गर्दी करतात, त्याच्यामुळे ते त्यांचा बंदोबस्त लावला असेल. आम्हाला काही त्याची कल्पना नाही.
या वर्षी
पालकमंत्र्यावर डर राखणं जरुरी आहे.
पालकमंत्र्याला डर हाकायला मला काय सांगायचं की हे सगळ्याचंच काम आहे जिल्हा नियोजन बैठक पार पाडणे.
तुम्ही नाही घाबरत.
घाबराचा काय विषय आहे? आपल्याला काय घाबराचं काय काम
तर सर यावर्षी अशा कुठल्या नेमक्या मोठ्या योजना असणाऱ्या जिल्ह्यासाठी आणि त्यासाठी किती निधी असणार आहे, काही वेगळी पण आहे का?
ते म्हणजे येणाऱ्या वर्षात आता नगर विकास विभागाच्या योजनेसाठी मला वाटतं एकशे एकोणतीस कोटीची आपण मागणी केली. जिल्ह्यात अतिवृष्ट अतिवृष्टीमुळे जे काही लघु बांधारे, कोल्हापुरी बांधारे जे नादुरुस्त झालेले त्यांच्यासाठी आपण एकावन्न कोटीची काही मागणी केली. गतिमान प्रशासनाचा आत्मका आपत्कालीन व्यवस्थेचे बळकटीकरणासाठी महसूल वनी त्रेचाळीस कोटीची मागणी केली. अशा वेगवेगळ्या ग्रामीण भागासाठी असेल, तुमच्या शासकीय कार्यालयीन असेल, जिल्हा परिषदच्या शिक्षण विभागाच्या पायाभूत सुविधा असतील, ऊर्जा विभाग असेल, त्याच्यानंतर राज्यस्तरीय पशुवैद्यकीय दवाखाने असतील, हे असे वेगवेगळे गड व किल्ले मंदिर असतील, शहर पोलीस दलासाठी असतील, ग्रामीणसाठी असेल, याच्यासाठी आपण एक हजार कोटीची मागणी केली आणि मला वाटतं निश्चित ही मागणी आपली पूर्ण होईल.
पन्नास टक्के निधी शिल्लक आहे असाही काही लोकप्रतिनिधींनी दावा केला.
नाही नाही, शंभर टक्के खर्च झालेला आहे, अखर्चित एक रुपया सुद्धा राहिलेला नाही. त्याच्यामुळं आरोपात कुठेही तथ्य नाही. ह्यावेळेचा सुद्धा निधी मार्चच्या अगोदर सगळा शंभर टक्के निधी खर्च होईल.